खारेपाटाचे तहान कधी भागणार, अधिकाऱ्यांना सवाल. पेण तालुक्यातील वाशी खारेपाट विभाग पाण्याने तरसला आहे. प्रत्येक गावामध्ये 3 ते 4 दिवसाला पाणी येत आहे. कधी पाणी लाल येतं तर कधी निळ्या रंगाचं येतं, तर कधी पाणी खारट येतं. अशी परिस्थिती या खारेपाट विभागाची झालेली आहे. आज काळेश्री गावामध्ये पाहणी केली असता खूप भयानक परिस्थिती निर्माण झाली. टाक्या बांधलेल्या आहेत, परंतु पाणी नाही. पाण्यासाठी वणवण करावं लागतंय. आज ही परिस्थिती या गावकऱ्यांची झालेली आहे. या खारेपाट विभागाला पाणी कधी मिळणार? येणाऱ्या 18 तारखेला एक आंदोलन छेडलं आहे. या आंदोलनाला खारेपाट विभागातील जनता प्रांत अधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर धडकणार आहे. पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आंदोलन सुद्धा खूप भयानक परिस्थिती या गावकऱ्यांची झालेली आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन व्यवस्थित पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा, अशी मागणी गावकऱ्यांची आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
काय जनतेला आवाहन करणार आहात तुम्ही आणि पाण्याचा प्रश्न काय?
परवा 18 तारखेला बुधवारी आपण धोंडबा आंदोलन करतो आहे. गांधी मंदिर पेणपासून ते प्रांत ऑफिसपर्यंत मोर्चाने धोंडबा आंदोलन म्हणून आपण ते जात आहोत. पार्श्वभूमी अशी आहे की गेले अनेक वर्ष या भागामध्ये पाणी टंचाई आहे आणि शासनाने करोडो रुपये खर्च करूनसुद्धा ही समस्या सुटत नाही आहे. या ठिकाणी विपुल पाणी आहे. आम्ही अभ्यासपूर्ण बोलतो, भरपूर पाणी उपलब्ध आहे. साधारण हेटवण्याचं आणि शहापाडा आपला सिडकोचं मिळून 79 लाख लिटर पाणी आपल्याला आज उपलब्ध आहे. आणि आमच्यासाठी या ठिकाणी 3 दिवसाआड जे पाणी दिलं जात आहे ते साधारण 7 लाख लिटर दिलं जात आहे. बाकीचं सगळं पाणी हे चोरी होतं आहे, कुठे वाहून जातं आहे, काय होतं आहे, त्याची काही आकडेवारी शासन द्यायला तयार नाही, प्रशासन द्यायला तयार नाही. तर हे सगळं आहे, हे खूप वर्ष चाललं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. लोकांना वेळच्या वेळी पाणी मिळालं पाहिजे, लोकांचा त्रास वाचला पाहिजे, महिला भगिनींचा प्रचंड हाल या पाण्यामुळे होत आहेत, ते वाचले पाहिजेत. म्हणून हे आपण धरणे आंदोलन हाती घेतलं आहे. माझं सर्व खारेपाटातील वाशी शिर्की खारेपाटातील जनतेला आव्हान असेल की त्यांनी मोठ्या संख्येने उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि हे पाणी मिळवायचंच आहे. आणि आपण जे बोलतो ते काही असं हवेत नाही बोलत आहेत, तर संघटना जी खारेपाट विभाग विकास संकल्प संघटना हे जे काम करते, हे जे आंदोलन करते, पूर्ण अभ्यासाअंती करते. आणि मला खात्री आहे की जर मोठ्या संख्येने आपण जमलो तर हा पाणी प्रश्न या एकाच आंदोलनात आपण निकाली काढूया. मागणी इतकीच आहे की हेटवण्याचं पाणी ते MBRमध्ये न सोडता थेट शहापाडा धरणात सोडावं आणि शहापाडा धरणातनं पाणी जनतेला द्यावं. आपोआप ते एक झरा लागल्यासारखं शहापाडा धरणात पाणी वाढत राहील आणि आपल्याला कायम मिळत राहील. एवढी ती सोपी मागणी आहे आणि सोपं काम आहे.
त्यामुळे सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.